अं, काय म्हणाल तुम्ही, आता पाचशे टप्पे पूर्ण झालेत, अं, ठरलं तर मग या मालिकेचं काय फिलिंग आहे?
हा, मला ग- खूप, मला अजूनही फर्स्ट डे ऑफ शूट आठवतो.
घरोघरी मातीच्या चुलीमध्ये गेलो किंवा प्रेमाची गोष्ट किंवा लक्ष्मी पावले, कुठेही जातो मी दोन तीन रील तरी हे मन धागा धागा.
किंवा मुरांबाचं आमच्या बाजूला शूट असतं किंवा इथे मन धागा धागाचं असतं. सो हा सगळीकडे जाऊन रील करत असतो.
पाचशेव्या टप्प्यावर मालिका येऊन पोहोचली आहे, पाचशे भाग कंप्लीट झाले, पहिली सुरुवात आणि आताचे तुमच्या दोघांची मैत्री, ही बॉन्डिंग चेंज झाली आहे का की तशीच आहे, की आता थोडी भांडणं जास्त वाढली आहे टॉम अँड जेरी फाईट वगैरे?
म्हणजे सायली अ, अर्जुनचं म्हणताय की आम्ही जुईचं?
तुम्हा दोघांचं, अमित जुईचं.
आमच्यात वादावादी तशी कधीच नव्हती.
कधीच नाही झाली, कधीच नाही झाली आमच्यात.
आणि सगळ्यांना जे ऑनस्क्रीन जे दिसतं ना की Sayali Arjun Tom and Jerry चालू असतं, ऑफ स्क्रीन तुम्ही बघाल तर तो त्याचा त्याचा बसलेला असतो कुठेतरी, मी माझी माझी असते माझ्या रूममध्ये. त्यामुळे आम्ही दोघं जण कम्प्लिटली दिवसभर बोलणं पण नाही होत, आम्ही फक्त सीनला एकत्र असतो.
फक्त ऍक्शन म्हणलं की चालू होतो, कट म्हणलं की आम्ही चालू होतो.
<laughs> त्यामुळे आम्ही दोघंही वेगवेगळ्या पोल्स वरती असतो दिवसभर. मग ते ऑनस्क्रीन
म्हणून म्हणून असं म्हणतात कदाचित का ऑपोजिट अट्रॅक्ट. आम्ही दोन्ही आम- आमचं आमचं दोघांचं विश्व कम्प्लिटली ऑपोजिट आहे, पण तरी आमचं विश्व एकच आहे, ते आहे अभिनय.
कास्टिंग कसं केलंय हा
सो त्यामध्ये आम्ही एकदम एकाग्र असतो आणि अं, चोख करतो.
पण इतकं प्रेम मिळतंय आणि पाचशे भागापर्यंत तुम्ही येऊन पोहोचताय, काय भावना आहे?
खूपच चांगल्या भावना आहेत आणि खूपच अं, खूप छान वाटतं.
खूप छान वाटतं, म्हणजे ग्रेटफुल लिटरली की प्रेक्षकांनी एवढं प्रेम, खूप प्रेम मिळालंय आम्हाला आणि खरंच अं, यांनीच आम्हाला अजून मेहनत करण्याची ताकद मिळते.
येस.
बरं, टी आर पी मध्ये तर हायेस्ट आहातच, स्टार प्रवाहाच्या कपल्समध्ये पण खूप प्रेम दिलं जातं या कपलला, पण या कपल्स तितकेसे रील्स बघायला मिळत नाही, अशी थोडीशी प्रेक्षकांची थोडी रील स्टारची एक खंत आहे.
आम्ही खूप काम करत असतो, आम्हाला हा खूप काम आहे,
पण सध्या सध्या कामाचा लोड खूप वाढलाय आणि सीन्स बॅक टू बॅक खूप झालेत. सो आमचे इंडिव्हिज्युअल रील्स पण खूप कमी झालेत जरा.
त्याच्यामुळे मी करत नव्हतेच तसे, मी ह्याच्याच बरोबर जे केले ते, सो माझे इंडिव्हिज्युअल रील्स तसेही नसतात, पण ऍक्च्युली वेळ नाही मिळत आहे.
सध्या मला असं माझं असं टॅग आहे इथे, मी कुठेही जातो तेव्हा अं, की हा आला रील डिरेक्टर. हा हा कुठे मी कुठल्याही सेटवर गेलो,
म्हणजे अमितचं कास्टिंग आमच्या शो मध्ये रील्स बनवण्यासाठी झालंय, ऍक्टिंगसाठी नाही, इतपत त्याला बोललं जातं सेटवर.
घरोघरी मातीच्या चुलीमध्ये गेलो किंवा प्रेमाची गोष्ट किंवा लक्ष्मी पावले, कुठेही जातो मी दोन तीन रील तरी हे मन धागा धागा.
किंवा मुरांबाचं आमच्या बाजूला शूट असतं किंवा इथे मन धागा धागाचं असतं, सो हा सगळीकडे जाऊन रील करत असतो.
सो मी जवळपास रील डिरेक्टर आणि रील ऍक्टर झालो. मीच मीच करतो डिरेक्ट माझी रील आणि मीच ऍक्टिंग करतो.
पण टी आर पी वाईज तुम्ही खूप हिट आहात, जोडी वाईज हिट आहात, या गोष्टीची जबाबदारी येते पुन्हा नव्याने काम करण्यासाठी?
खूप जास्त. इनफॅक्ट मी म्हंटल ना की तो आकडाच इतका डेंजरस आहे की त्याची जबाबदारी जास्त आहे आणि ते टिकवून ठेवण्यासाठी आम्ही सगळे, म्हणजे लिटरली सांगते, एकही डिपार्टमेंट ढील काम करत नाही. सगळे डिपार्टमेंट खूप टाईट असतात आणि खूप जास्त जोमाने काम करत असतात आणि आम्ही दिसतो फक्त, आमच्या मागे अख्खी टीम लागलेली असते, सो त्यांचं क्रेडिट जास्त आहे.
पण आम्ही कधी त्या गोष्टी टेन्शन घेत नाही, कारण माझं असं मानणं आहे पर्सनली की जर टेन्शन घेतलं तर तो टेन्शन चेहऱ्यावर दिसतो. सो आकडे किंवा नंबर्स किंवा रेटिंग्स ते आम्ही जेव्हा सेटवरती येतो ती गोष्ट आम्ही साईडलाच ठेवतो आणि आम्ही फक्त आमचं काम प्रामाणिकपणे करतो.
बरं, अ, आता मालिकेत काय बघायला मिळणार आहे? मधुभाऊंची केस फायनली सॉल्व्ह होणार आहे का अर्जुनकडून? कारण अ, जुई म्हणजे ही सुद्धा खूप वाट बघत होती सायली की कधी होते मधुभाऊ, कधी या सगळ्या गोष्टीतून सुटतायत. काय बघायला काय मिळणार?
अरे सुटतील ना, ठरलं तर मग आहे, मधुभाऊ सुटतीलच आणि लवकरच सुटतील. आणि काय काय होणार आहे त्या मधुभाऊ सुटण्याआधी त्याची गंमत ऍक्च्युली खूप चांगली आहे, तर ते बघायला तुम्ही विसरू नका अजिबात.
कारण एक प्रवास आहे. अ, अर्जुन सायलीचं नातं ज्या प्रकारे बदलत चाललेलं आहे आणि अ, आधी एक सर आणि एम्प्लॉईचं रिलेशन होतं, त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट वाईफ आणि कॉन्ट्रॅक्ट हजबंड, आता त्यांची मैत्री झालेली आहे आणि मैत्रीनंतर हळूहळू ते प्रेमात पडत चाललेले आहेत, पडलेले आहेत. सो ही एक जर्नी आहे आणि त्यानुसार आता गोष्टी वेगवेगळ्या पुढे बदलत जाणार आहेत. ऑफकोर्स खूप जास्त ट्विस्ट आणि टर्न्स आहेतच यामध्ये, कुठलीच गोष्ट सिम्पल नाहीये, पण अ, आहेत खूप खूप गोष्टी आहेत आता येत्या काही काळात.
आणि याच गोष्टीवरती आमचे प्रोड्युसर पण आले तिथे, सो त्यांना बोलू जरा. सोहमदा हे आले, एक डॅशिंग प्रोड्युसर मी सांगेन की ऍक्च्युली तेच हिरो असायला हवेत. Dashing and smart handsome producer,
हा मोठा हा.
congratulation sir. So काय म्हणाल तुम्ही, आता पाचशे टप्पे पूर्ण झालेत, अं, ठरलं तर मग या मालिकेचं काय फिलिंग आहे?
हा, आम्हाला ग- खूप, मला अजूनही फर्स्ट डे ऑफ शूट आठवतं आणि अ, ते सगळं लुक टेस्ट पासनं सगळंच आणि एव्हरीथिंग वॉज अमेझिंग. आणि मला मी तर खरं तर खूप लेट इन झालो, म्हणजे साधारण मी पाचशे वीस बीसला खरं तर माझा पाचशे सेलिब्रेट केला पाहिजे. तुम्ही तर फ्रॉम फर्स्ट डे आहात ॲक्च्युली. सो आई आली आहे खरं तर, म्हणजे खरं तर आईचा पण पाचशे आहे.
क्या बात
बट खूप आम्हाला प्रेक्षकांचा पण खूप प्रेम मिळालं आणि करता करता अर्जुन सायली हे कॅरेक्टर आम्हाला जसं आधी दिसलेलं आणि तसं ते आता जसं घडत जाते, तर तेवढा डिफरन्स आहे, पण गंमतच होते.
क्या बात आहे, फॅन्टास्टिक फॅन्टास्टिक. बस यांचं यांचं प्रेम, यांचा आशीर्वाद आणि यांची माया आमच्यावर असते, यांचा हात आमच्यावर असतो, म्हणून आम्ही आरामात काम करतो.
हम्म. झालं झालं, चला.
<laughs> Thank you.
Thank you.